हिंगोली जिल्ह्यातील बोराळा गावालगत सुरू असलेल्या साठवण तलावाचे 51 हेक्टरवर खोदकाम व सांडवा भिंतीचे बांधकाम करण्यात आले असून ते बांधकाम बोगस निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार गावकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे दिनांक 11 फेब्रुवारी रोजी देण्यात आली. याची अधिक माहिती अशी की हिंगोली तालुक्यात बोराळा शिवारात काही अंतरावर केवळ अर्धा किलोमीटरच साठवण तलावाचे बांधकाम सुरू आहे. यामध्ये बोराळा गावातच एक अर्धा किलोमीटर अंतरावर गेले एक वर्षापासून तलावाचे बांधकाम सुरू आहे. परंतु ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे व ज्या काही कंपनीने काम घेतले आहे त्या कंपनीच्या कानाडोळा केल्यामुळे तसेच प्रशासनाचे काही इंजिनियर यांनी सुद्धा या कामाकडे डोळे झाक केल्याने या साठवण तलावाचे बांधकाम पूर्णतः निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे गावकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. गावकऱ्यांनी या कामाची पाहणी केली असता सदरील साठवण तलावाची भिंत आताच तडे पडले असून सांडवा काढलेल्या बाजूने जे भिंत टाकली आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा लोखंड वापरलेला नाही, तर काही बांधकामात लोखंडाऐवजी दोऱ्यांचा उपयोगही करताना दिसून आले आहेत. गावातील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत सदरील निकृष्ट दर्जाचे होत असलेले सर्व बांधकाम बंद करावे अशी चौकशी झाल्याशिवाय व दर्जेदार काम झाल्याशिवाय कामाला सुरुवात करू नये असा इशारा सुद्धा दिला होता. सदरील साठवण तलावाच्या बांधकामामुळे प्रशासनाचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी शिकाऊ इंजिनियरला या कामावर आणून केवळ दोनच सुपरवायझर हे पूर्ण काम करत असल्याचे उघडकीस आलंय. सुपरवायझरला कुठल्याही प्रकारची माहिती नाही, एस्टिमेट किती आहे माहिती नाही, इंजिनियर कोण आहे ते माहित नाही असे अनेक प्रश्न ग्रामस्थांनी विचारले. कोणत्याही प्रश्नाचे उत्तर सुपरवायझरला देता आले नाही. त्यामुळे सर्व काही गडूबंगाल उघडकीस आलाय आणि गावकऱ्यांनी केलेल्या कामाची पाहणी असता सर्व बांधकाम हे पाणी न टाकल्याने फक्त धुराळा उडालाय. या कामाची प्रशासनाने दखल घ्यावी अशी तक्रार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी गावकऱ्यांच्या वतीने साठवण तलावाच्या होणाऱ्या बोगस कामाची निवेदनाद्वारे दखल घेण्यासाठी लेखी निवेदनाद्वारे तक्रार देण्यात आली.
सारखं जर गेले नाही तर आमची निव्वळ गावाल्याची फसवणूक झाली. मेन मुद्दा असा आहे, ज्यावेळेस इचेकर साहेब तळ आखायला ते त्याने सांगले की बा 10-12 लाख रुपये तुम्हाला एकराप्रमाणे पैसे भेटतील. आम्ही मुन्ना माध्य केला, म्हणलं बा जाऊ द्या लाख 2 लाखाचं इकडं तिकडं, पण आम्हाला पैसे भेटले 6 लाखाला. तरी आम्ही आनंद मानला, गावाचा विकासाचं काम व्हायला मला चांगली गोष्ट आहे. आमच्या गावाला पाण्याचा दर्जा भेटायला चांगली गोष्ट आहे. कारण पहिले एक तळं वागदऱ्याचं झाले, त्या तळ्याचं साहेब असंच हलगर्जीपणाने तळं फुटून गेलं आणि म्हणलं बा हे झाले तर चला हे चांगलं होईल. पण असं साहेब हे तळं झाले की त्याच्यापेक्षा बोगस काम झाले. भीतीवर आतापर्यंत भीतीचं शेलपार झाले आणि पाणीसुद्धा टाकलं नाही. यायला विचारायला गेलं यायला वारंवार तर हे काय म्हणतात, म्हणलं साहेब ते तळं तुम्ही अशाच निर्गर्जपणानं तुमचं तळं आमचं ते फुटून गेलं. ते म्हणतात ते तळं तशा नाही फुटलं, तुमच्या सरापान तळं फुटलं. आणि म्हणलं हे म्हणे तुम्ही सराप दिला तर हे सुद्धा तळं फुटत. पण आता आम्हाला तळं झाले साहेब एवढा आनंद वाटला की बाबा तळं चांगल्या सारसे झाले आणि आमच्या गावाच्या डोक्यावर तळ आहे, आमच्या गावाचा भविष्यकाळ पाण्याचा म्हणलं दुष्काळ मिटला. पण हे आता आमच्या मनाला एक असं वाटतं पाण्याचा दुष्काळ तर मिटला नाही, पण आमच्या गावाला एक असा झाला की सरकारनं शासनाने तर बांब आणून ठेवला आहे. हे तळं जर फुटलं ना तर आमच्या गावातले घरेसुद्धा राहत नाही, माणूस कुठून राहील साहेब. इतकं आमचं तळ जवळ आहे. जास्तीत जास्त सांगतो तुम्हाला 500 फुटाच्या अंतरावर तळ आहे आमचे, 500 फुटाच्या अंतरावर तळ आहे, फुटाच्या अंतरावर. मग एवढं तळ जर फुटलं तर आमचं गाव राहू शकेल का? आणि फुटण्याचं कारण काय सांगतो, यायनं निखळ ओढ्याची रेती आणून वापरली, असं हातानं माती गळायली ती. हातानं जर माती जर गळत असेल तर ते पाण्यानं गळू शकते का नाही? आणि आराळल्या काठाला भीत दिवाल केली तर त्या दर्जाची केली, आणि पराळल्या काठाला ते म्हणतात आमच्या मायाच्यामध्ये एसटीमध्ये दिवाल नाही. मग आता ती जर भीती आणि नाही बांधली तर पलीकडून ते तळ कांबळे शेतकरी आहे, प्रताप शेतकरी आहे, त्याचं तळ ती जमीन घसरल आणि आमच्या गावाला धोका होईल. आमची ही प्रक्रिया आहे गाववाल्याची. हे जे तळे जोपर्यंत कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत शासनानं काम बंद ठेवावे, आणि शासनानं नाही जर काम बंद ठेवलं तर आम्ही सगळ्या गावाच्या वतीनं आम्ही एक निवेदन देऊ आणि उपोषणाला बसू. आमची ही प्रक्रिया चालू राहील, पण या तळ्याची सरकारनं ताबडतोब काळजी घ्यावा, दखल घ्या, तोपर्यंत काम हे चालू करू नये, बंद ठेवा चौकशी जोपर्यंत होऊ शकत नाही तोपर्यंत आमची ही प्रक्रिया आहे साहेब.
चालू आहे काम. कामाची काही क्वालिटी नाही, काम बरोबर नाही, पूर्ण बोगस काम झालेलं आहे. आमच्या गावाच्या वरच्या साईडला तळं आहे आणि या तळ्याचे जे बांधकाम वगैरे केलेलं आहे ते काही बरोबर केलेलं नाही काम. उद्या भविष्यात आमच्या गावाला धोका होऊ शकतो या तळ्यामुळे, यांचं काम बरोबर नसल्यामुळं. तरी शासनाने यांची दखल घेऊन थोडेसे हे करावं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तळ्यामध्ये जवळजवळ 55 ते 60 लोकांची जमीन गेलेली आहे.
दोन
ते एवढ्या लोकांचे भविष्य पैसे विषय भेटले, सर्व झाले, पण कसे काम बरोबर झालेलं नाही. त्यामुळं शासनाकडे आमची मागणी व यांची चौकशी करावं कामाची.
तळ्याचं काम बोगस झालं.
नुकसान तर आमच्या गावाची खालची जमीन तर जाणारच, शेवटी गावाला पण धोका बसणार.
गावाची जीवितहानी होणार.
हां, गावाचं भरपूर नुकसान होणार.
काय मागणी राहणार शासनाकडे तुमची?
ची मागणी हीच आहे की शासनाने येऊन या कामाची शहानिशा करून जनतेला चांगल्या दर्जाचं काम करून द्यावं.
आहे आणि हे वाडी आणि बोराळा मधोमधी तळ्याचं काम चालू आहे आणि त्यांचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे. आणि कामाची क्वालिटी ही अतिशय बोगस, म्हणजे याच्यावर कुठल्याच प्रकारचं पाणी तर नाहीच. निव्वळ हे त्यांना काही विचाराय गेलं तर ते म्हणतात आम्हाला कुठल्याच प्रकारचं काहीच माहीत नाही. इंजिनियर आणखीन या तळ्याला म्हणजे माहीतच नाही, इंजिनियर नाही आणि कॉन्ट्रॅक्टर नाही, एकही इथं कुठल्याच प्रकारचा माणूस नाही आला. हे काय जे ते सुपरवायझर कांबळे साहेब आणि हे दोघंच जण बघतात. इथं विचारा आलं तर संबंधित म्हणतात आम्हाला कुठल्याच प्रकारची काही माहिती नाही. तर याच्यात समाधान मानायसारखं कुठल्याच प्रकारचं काम झालेलं नाही.
तळ्याची भिंत आहे.
सर हे तर निव्वळ बोगसच आहे. मी तुम्हाला दाखवलं की बुवा याच्यामध्ये ते साहेब बी म्हणले तुम्हाला की चौकशी करा म्हणले, या कामाची चौकशी लायकीचं काम पण नाही. चौकशी करायला आली ना हातानं जर उकरत असाल कॉन्क्रीट, ते निव्वळ माती टाकल्याच्या पलीकडे काम झालेलं आहे. माती तरी माणसाला दाबली तर हातानं उकरत नाही, हे कॉन्क्रीट आहे शेवटी.
पुढची भूमिका.
ते आता गावकऱ्याची एकच भूमिका राहणार आहे. आता ते जर साहेब लोक जर आले तर ठीक आहे, नाही आले तर आम्ही कलेक्टर साहेबाच्या इकडे निवेदन देऊ, नाही तर मग आमच्या आकारानं समजा आंदोलन तळ्यासाठी.
maharashtra TV24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.